आशीर्वाद नगरात ज्येष्ठ नागरिकांना प्रभू श्रीरामाच्या प्रतिमा भेट देऊन जन्मोत्सव साजरा. सिद्धू कोमजवार यांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्राच्या प्रतिमा ज्येष्ठ नागरिकांना भेट. प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव 6 एप्रिल रोजी रविवारी सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेची पूजा करून व माल्यार्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्याप्रसंगी आशीर्वाद नगर गार्डन ज्येष्ठ नागरिक यांना जन्मदिवसाच्या निमित्ताने श्रीराम प्रभुचंद्र यांची प्रतिमा देऊन शिवसेना माथाडी कामगार सेना नागपूर शहराचे अध्यक्ष सिद्धू कोमजवार यांनी आशीर्वाद घेतले व त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी भक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी आशीर्वाद नगर गार्डनचे अध्यक्ष वामन साळवे, अरुण पळसापुरे, दिगंबर पिंपळकर, धनराज आकोटकर, प्रल्हाद शेंडे, भानुदासजी खेडकर, गोविंद सालपे, दयाभाई मेहरे, विलास इटनकर आणि सुरेश कदम या सर्वांना प्रभू रामचंद्र यांची प्रतिमा भेट देऊन आशीर्वाद घेतले. जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीरामजीचा जय जयकाराने परिसर निनादला व आशीर्वाद नगर भक्तिमय वातावरणाने कार्यक्रमाची सांगता झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.